नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सतरा एप्रिल आपण आज जालना मार्केटला कृषी उत्पन्न बाजार समिती दे. तर मित्रांनो, जालना मार्केटला गावरान गहू हायेस्ट क्वालिटी बाज विकले. आता पण दोन हजार पंचवीस मध्ये असे कधीच गव्हाला भाव लागला नव्हता. ते गहू कोणते असते जे तर कमी भाव असतो. फक्त शेवटपर्यंत पान खरंच व्हिडिओ आवडला तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
बयालीस सौ बयालीस सौ बयालीस सौ बयालीस सौ ग्यारह ग्यारह बारह पच्चीस पचास इक्यावन इक्यावन बरोबर बरोबर बयालीस सौ बयालीस बयालीस सौ बयालीस सौ बयालीस एक पचास.
सुपर गहू एकदम क्वालिटी वाईज जोरदार. अरे आणखीन चालली आहे.
अरे घ्या तुम्ही आज पाच हजार कुठं राहिले? पचास पचास पचास
भाव खोल दे सीधा सब पैंतालीस सौ का भाव खोल दे दो.
पैंतालीस सौ
हाँ, जिसको लेना है
पंचेचाळीस
पैंतालीस पैंतालीस नहीं, एक कटा नहीं पूरे नहीं तो पैंतालीस आपले जना पैंतालीस सौ करो ना.
वो एक एक कट्टा ना क्या कर पे. अब उनके तो मैं क्या पूरा मैंने करा पैंतालीस क्यों बोल रहा हूँ उनके.
अरे काय बोला ना, पण पैंतालीस एक हा एक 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 ग्यारह ग्यारह
अरे पेशी है, जो खाएगा पेशी वो हो जाएगा देसी.
ग्यारह रोल बहुत बढ़िया. ग्यारह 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 माले सुपर आराम से ग्यारह ग्यारह पैंतालीस ग्यारह माले
ये पेशी है, पेशी बोले तो गावरान गहू नंबर एक, पैंतालीस सौ ग्यारह हो रहा है.
सुपर माल क्वालिटी जोरदार आहे. तुम्ही बघू शकता पंचेचाळीस रुपये झालेला आहे.
ग्यारह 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 पैंतालीस ग्यारह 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 पैंतालीस ग्यारह ग्यारह
मोठे पेशी है पेशी घ्यायचं का? कोणी अकरा कोण्या
हम्म सुपर गहू एकदम
ग्यारह ग्यारह बंबरचे ग्यारह ग्यारह
ते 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 धरून त्याला
पंचेचाळीस अकरा.
पंचेचाळीसशे अकरा विकलेला तुम्ही बघू शकता.
मला फिरू नाही आपण मी काय केलं?
सुपर क्वालिटी होता. हो काका, किती गोण्या होत्या?
हे अकरा गोळ्या पंचेचाळीस अकरा पेशी.
काय भाव विकलेला आहे? कोणता गहू होती? सुपर पेशी सुपर गहू असतो का?
हा हो हो
हायेस्ट विकलेला क्वालिटी बाज जोरदार का?
पेशी अभी तक आया नहीं.
पंचेचाळीसशे अकरा रुपयांना हिला भाव लागलाय. पेशी गहू म्हणून खायला जोरदार असतो गावरान टाईपचा.
विकला का आता आमचा काही संबंध नाही आता.
सुपर क्वालिटी बाज बघू शकता. सव्वीस गोण्याचा उपकार होतो एकदम. सव्वीसशे एकाहत्तर रुपये अशी हिला बीट झालेली आहे गव्हाची. गव्हाची क्वालिटी तुम्ही बघू शकता. मीडियम मध्ये गहू आहे. सव्वीसशे एकाहत्तर रुपयांना बघू शकता. गव्हाची क्वालिटी एकदम सुपर आहे. गव्हाची बीडमध्ये थांबलेली एकोणतीसशे नाव शेतकरी मध्ये द्यायचा. काय भाव बीट झाली होती काकांची?
ही झाली सव्वीसशे एक्कावन्न रुपये.
सव्वीसशे एकावन्न रुपये.
हा, शेतकऱ्याची इच्छा नाही, माल चांगला आहे, क्वालिटी चांगली आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्याला हे कमीत कमी तीन हजार म्हणू लागला, पण ठीक आहे, आम्ही समजून सांगितलं एकोणतीस सर्व शेतकऱ्याची मानसिकता आहे
शेतकऱ्यांनाही सांगितलं या भावामध्ये दिला. एकोणतीसशे तीन हजार पर्यंत विकला पाहिजे.
द्यायला, हा द्यायची इच्छा आहे, परंतु मार्केटमध्ये माल थोडा बारीक आहे, मागणी कमी असल्यामुळं त्याचे भाव थोडे कमी आहे. तो पेशी प्रकार आहे, तो गावरान गहू.
पीसी प्रकार आहे गावरान सुपर गाव का?
हा, गावरान गावरान गहू म्हणजे तो बिगर पाण्याचा असतो, त्याला पेशी म्हणतात त्याला. तो गहू चार हजार ते पाच हजारापर्यंत बेस्ट क्वालिटी विकतो.
हम्म
हा अवरेज गहू आहे, याची क्वालिटी म्हणजे बारीक पडलेला आहे, पाण्याचा वगैरे काही अभाव असू शकतो, त्याच्यामुळं याचे भाव मार्केटच्या हिशोबाने साडेसव्वीसशे आहे, परंतु शेतकऱ्याची मानसिकता नाहीये.
ठीक आहे, चालेल चालेल.
त्याच्यामुळं आज कोणी चिल्लर खरेदीवाले आले, ज्याला खाण्यासाठी नाना माल पटला तर एकोणतीसशेचे भाव, एकोणतीसशे दोन शंभर कमी तीन हजार प्रमाणे आम्ही देऊ शकतो.
एकोणतीसशे भाव ठरवून देते. ठीक आहे, चालेल.
धन्यवाद, आपण आमची माहिती विचारल्याबद्दल आम्ही आडती असोसिएशन तर्फे आपल्या सहर्ष स्वागत करतो. धन्यवाद.
चांगलं मार्गदर्शन केलं. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता शेतकऱ्याच्या मनस्थिती यांशी संपून घेत समजून घेतली व आडत थांबवली गेली, मध्ये विकले नाही. तर शेतकरी मित्रांनो, आज जालना मार्केटला आपले सुपर गहू विकले, जे पेशी असतात तेच गहू फक्त पंचेचाळीसशे ते बेचाळीसशे चार हजार असे दरम्यान गहूला भाव लागला जालना मार्केटला. तो जे लोकल गहू आहे आपले ते पंचवीसशे पासून सत्तावीसशे अठ्ठावीसशे तुम्ही बघितलं असेल बीटद्वारे कुठं मोठे एकोणावीसशे रुपये सुपर गहू विकले आहे. सरासरी पंचवीसशे ते अठ्ठावीसशे दरम्यान जालना मार्केटला गहू. आशा करतो शेतकरी मित्रांनो मला व्हिडिओ आवडला असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जालना.